नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल लावलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजच्या अपडेट सविस्तर सविस्तर चला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक सात मार्च चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन राजपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भात सविस्तर शासन राजपत्रक पुढील प्रमाणे पाहूयात. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम दोनशे चौऱ्याहत्तर च्या पोट कलम दोन च्या खंड दोन एकोणचाळीसद्वारे प्रदान अधिकाराचा आणि त्यांच्या बाबतीत त्यास समर्थन करणाऱ्या इतर सर्व अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र शासनाद्वारे महाराष्ट्र जिल्हा परिषद नियम एकोणीसशे सदुसष्ट यामध्ये आणखी सुधारणा करण्यासाठी उक्त कलम दोनशे चौऱ्याहत्तरच्या पोट कलम तीनद्वारे आवश्यक असल्याप्रमाणे दिनांक एकवीस जुलै तेवीस रोजीच्या शासन अधिसूचनेद्वारे प्रसिद्ध दिल्यानंतर ती अधिक्रमित करून पुढीलप्रमाणे नियम तयार करण्यात आलेले आहे. नियम सदर उक्त नियमास महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार चोवीस असे मानण्यात येणार आहे. तसेच सदर अधिसूचना राजपत्रात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येणार आहे. तसेच महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा नियम एकोणीसशे सदुसष्टच्या परिशिष्ट नऊ मधील क जिल्हा सेवक संवर्ग तीन दुय्यम लिपिक वर्गीय प्रथम श्रेणी यांच्याशी संबंधित असणाऱ्या अनुक्रमांक पाच येथील नोंदणीमधील स्तंभ तीन मधील पद या शीर्षकाखाली कनिष्ठ सहाय्यक यांच्याशी संबंधित असणाऱ्या अनुक्रमांक एक स्तंभ चार मधील एक कनिष्ठ सहाय्यक यांच्याशी संबंधित असणाऱ्या नेमणुकीकरता आहात व नेमणुकीच्या पद्धती या शीर्षकाखाली अनेमणूक एक तर या खंडापूर्वी पुढील खंड जादा दाखल करण्यात येईल. तर कनिष्ठ सहाय्यक पदावरील नियुक्ती एकतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या व त्या पदावर तीन वर्षापेक्षा कमी नसेल इतकी नियमित सेवा असणाऱ्या गट ड मधील पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल आणि ज्यांनी कोणतीही मान्यताप्राप्त संवैधानिक विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी धारण केलेली आहे आणि किमान तीस शब्द प्रति मिनिट इतक्या वेग मर्यादेचे मराठी टंकलेखन अथवा तीस शब्द प्रति मिनिट इतक्या वेग मर्यादेची इंग्रजी टंकलेखनाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखन प्रमाणपत्र धारण केलेले आहे अथवा शासनाने या संदर्भात वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या आदेशानुसार अनुकंपा तत्वावरील आणि जिथे वरील खंड क च्या उपखंड एक व दोन मध्ये विनिर्दिष्ट केलेले आहत धारण केले आहे अशा योग्य व्यक्तीच्या नियुक्तीद्वारे करण्यात येईल. अथवा वाहन चालक गट क पदावर तीन वर्षापेक्षा कमी नसेल इतकी नियमित सेवा पूर्ण केलेल्या ज्यांनी कनिष्ठ सहाय्यक पदास पसंती दर्शवली आहे आणि खंड क च्या उपखंड दोन मध्ये नमूद केलेले आहत धारण करण्यात आलेले आहे अशा वाहन चालक गट क पद धारण करणाऱ्या व्यक्तीमध्ये स्थायी संवर्ग योग्य व्यक्तीच्या बदलीद्वारे पात्रतेस अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे नियुक्ती करण्यात येईल. वाहन चालकाची कनिष्ठ सहाय्यक पदावरील ज्येष्ठता कनिष्ठ सहाय्यक पदावर नियुक्त केल्यानंतर रुजू झालेल्या दिनांकापासून निश्चित करण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.